बालमित्रांनो, आपण पाहिलं की शरदचे आजोबा शरदला शेतामध्ये कोणकोणती कामं करावी लागतात ते सांगत होते. मग त्यांनी आधी सांगितलं की नांगरट का करावी लागते शेतामध्ये. नांगरट केल्यानंतर कुळं फिरवून सगळी ढेकळं फोडून काढावी लागतात. ढेकळं फोडल्यानंतर पुन्हा मग पावसाची वाट पाहावी लागते. काही वेळेला त्यामध्ये खत टाकावं लागतं. खत टाकल्यानंतर पाऊस पडल्यानंतर मग पेरणीचं काम करतात आणि पेरणी झाल्यानंतर पुन्हा ज्या वेळेला रोपं उगवतात त्या रोपं उगवल्यानंतर भांगलण करावी लागते. काही वेळेला औषध फवारणी सुद्धा करतात. काही वेळेला पुन्हा थोडंसं खत टाकलं जातं आणि खत टाकल्यानंतर रोपं चांगली उगवून येतात, त्यांना कणसं लागतात. मग कणसं लागल्यानंतर सुद्धा त्यांची राखण करावी लागते. मग वेळोवेळी पाखरं हाकलावी लागतात आणि नंतर ती कणसं निबर झाली की नंतर ती कापली जातात. कणसं कापून खळ्यावर नेतात. खळ्यावर त्याची मळणी होते. आता खळ्यावर नेतात, खळं म्हणजे मळणीचं ठिकाण. आता पुढं काय करायचं ते या पानावर पाहूया. मळणी करायची, दाणे सुपात घ्यायचे, दाण्यांना वारं द्यायचं. वाऱ्यानं धान्यातला कोंडा उडतो, टपोरे दाणे खाली पडतात. हे दाणे घरी आणायचे, मग त्यांची भाकरी करायची ना? शरदने विचारले. हो, पण दाणे दळावे लागतात, त्यांचं पीठ होतं, मग त्याची भाकरी करायची. बघ, एवढे कष्ट घेतल्यावरच भाकरी ताटात पडते, म्हणून अन्न वाया घालवू नये, आजोबांनी समजावून सांगितले. शरदला भाकरीची गोष्ट समजली. तो म्हणाला, खरंच आजोबा, प्रत्येकानं अन्न ताटात टाकून दिलं नाही तर असं थोडं थोडं अन्न वाचेल आणि अनेकांना मिळेल. पहा, मग आपण पाहिलं की मळणी केली जाते. मळणीचं काम खळ्यावर नेऊन नंतर मळणी झाल्यानंतर सुद्धा पुन्हा त्यामध्ये जे ते धान्य आहे ते वाऱ्यावर असं वाढवलं जातं. उंचावर उभं राहून धान्याला वारं दिल्यानंतर वाऱ्यानं धान्यातला कोंडा सगळा निघून जातो, टपोरे धान्य खाली पडतात आणि हे धान्य, हे जे दाणे आहेत ते घरी आणायचे. मग शरद म्हणतो त्याची भाकरी करायची ना? तर ते म्हणतात नाही, आज त्यालाही दळावं लागतं, त्याचं पीठ तयार करावं लागतं आणि पीठ केल्यानंतर मग त्याची भाकरी तयार केली जाते. मग एवढं कष्ट केल्यानंतर आलेली भाकरी ज्या ताटात पडते त्या ते अन्न वाया घालवायचं नसतं, असं आजोबा समजावून सांगतात. अशी शरदला भाकरीची गोष्ट समजली आणि तोही हे समजला की अन्न वाया घालवायचं नाही. सगळ्यांनी थोडं थोडं अन्न वाचवलं पाहिजे आणि वाचवलं तर ते अनेकांना सुद्धा मिळेल. बालमित्रांनो, तुम्ही अजिबात ताटात अजिबात अन्न वाया घालवू नका. जेवढं हवं तेवढं घ्या आणि तेवढंच खा पोटभर, परंतु ताटात भरपूर घेऊन टाकून देऊ नका. समजलं? आता प्रश्नांची उत्तरं सांगा. भाकरी कोणकोणत्या धान्यापासून बनवतात? बघा, ज्वारीची भाकरी बनवतात, बाजरीची भाकरी बनवतात. शेतातील कामे सांगा, कोणकोणती कामं पाहिली आपण? मग त्यामध्ये मळणी पाहिली, खुरपणी पाहिली, भांगलण पाहिलं, नांगरट पाहिली, कुळवणी पाहिली, उफणणी पाहिली. कितीतरी कामं आहेत ना शेतामधली, एवढी कामं ती लिहायची आहेत. आता या ठिकाणी क्रमानं कामं लिहा असं आलेलं आहे. मग आता बघा, मळणी, नांगरट, कुळव फिरवणं, भांगलण, दळणे आणि कापणे याचा नंबर जर दिले तर कसे नंबर येतील? पहिला नंबर कोणाचा येईल? पहिला नंबर नांगरटीचा. नांगरट झाल्यानंतर कुळव फिरवणे 2 नंबर, नंतर भांगलणे 3 नंबर, नंतर कापणी 4 नंबर आणि 5 मळणी आणि 6 नंबर दळणे. बघा, खाली वाक्य दिलेले आहेत, त्यांचे प्रश्न तयार करा. जसं शरदने अर्धी भाकरी टाकली, मग प्रश्न तयार झाला, शरदने किती भाकरी टाकली? अन्न वाया गेले, किती अन्न वाया गेले? शरदला भाकरीची गोष्ट समजली, शरदला काय समजले? असे प्रश्न प्रत्येक वाक्यावरून तुम्हाला तयार करायचे आहेत. समजलं? आता तुम्हाला या पाठामधून जास्तीत जास्त प्रश्न तयार करून उद्या आणायचे आहेत. आणि आपले एखादे शेतकरी दादा जर शाळेत येणार असतील तर त्यांच्याशी गप्पा मारूया आपण, आणि आपण शेतावर सुद्धा जाणार आहोत. समजलं?